नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, आजचो अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सतीश यांनी माका सांगितलेलो आणि तो मी तुमच्या समोर कथेच्या स्वरूपात मांडतोय. सतीश महेश नावाचो जिवलग मित्र. तो कुडाळ कामाक असल्यामुळे कुडाळात भाड्याची खोली घेऊन राहत होतो. तेका दोन मुला आणि ती नवरा बायको मिळान 4 जणांचा कुटुंब. महेश मूळचो वेंगुर्ल्याचो, पण तो कामानिमित्त तेका कुडाळाक भाड्याची खोली घेऊन रावाचा लागत होता. एके दिवशी त्याच्या गावातल्या चामुंडेश्वरी देवीची जत्रा होती आणि म्हणूनच त्यांना दुपारी सतीशाक फोन लावले. सतीश, रात्री 8 वाजता आमका आमच्या गावच्या चामुंडेश्वरी देवीच्या जत्रेक जावचा, तेव्हा तू तुझी फोर व्हीलर घेऊन रात्री 8 वाजता आम्ही ज्या ठिकाणी भाड्यान राहतो त्या ठिकाणी ये. सतीश महेशाक हा म्हणालो. सतीशची एक रिक्षा आणि एक फोर व्हीलर होती. तो भाडी मारायचो आणि तोच तिचो व्यवसाय होतो. म्हणता म्हणता संध्याकाळ झाली, 8 वाजले. तसो सतीश आपली फोर व्हीलर घेऊन महेश ज्या ठिकाणी भाड्यान राहायचो त्या ठिकाणी पोचलो. महेश, त्याची बायको, त्याची पोरा जत्रेक जाण्यासाठी तयारी करून वाटच बघत बसली होती. सगळीजणं सतीशच्या फोर व्हीलरमध्ये बसली. सतीश आणि महेश पुढे बसले, महेशची बायको आणि मुला मागे बसली आणि सगळीजणं कुडाळातून वेंगुर्ला तालुक्यात त्यांच्या गावी चामुंडेश्वरीच्या जत्रेक जाण्यासाठी म्हणान निघाली. थंडीचे दिवस होते, त्यामुळे वातावरणात गारवो होतो. कुडाळातून महेशच्या गावचा अंतर 20 किलोमीटर होता, त्यामुळे बरोच वेळ लागणार होतो. इतक्यात आता कुडाळातून 5-6 किलोमीटर सतीश गाडी घेऊन पुढे गेलो होतो.
5-6 किलोमीटर अंतर गेल्यानंतर त्याका एक वेगळोच भास होऊक लागलो. सतीशाक आपल्या गाडीच्या बाजून कोणतरी घोड्यावर बसान घोडो धावडता असा वाटाक लागला. घोड्यांच्या टापांचो आवाज अगदी त्याका स्पष्ट ऐकाक येत होतो. सतीशाक काय होता ताच कळत नव्हता. त्याचा एक मन म्हणत होता, गाडयेचोच काहीतरी प्रॉब्लेम असासो वाटता आणि ह्यो गाडयेचोच आवाज येता. काही अंतर गेल्यावर पुन्हा त्याका घोड्याच्या टापांचो आवाज अगदी स्पष्ट ऐकाक येऊक लागलो. त्या घोड्याच्या टापांचो आवाज त्याच्या कानात घुमाक लागलो. आता मात्र खरा खोटा करण्यासाठी सतीशान गाडी थांबवल्यान आणि तो खाली उतारलो. इतक्यात महेश म्हणालो, सतीश, अरे गाडी कशाक थांबवलंस, काय झाला? सतीश म्हणालो, अरे गाडीतून कसलो तरी आवाज येता रे, जरा बघते गाडी काय झाला तर. त्यांना पूर्ण गाडी चेक केल्यान, गाडीचो स्टार्टर मारल्यान, गाडी पुन्हा सुरू झाली. पण आता मात्र कसलोच आवाज येत नव्हतो. ते सगळेजण पुढच्या प्रवासाक निघाले. पुढे गेल्यावर पुन्हा आपल्या गाडीच्या बाजून कोणतरी घोडो घेऊन धावता आणि त्या घोड्याच्या टापांचा आवाज पुन्हा त्याच्या कानात घुमाक लागलो. आता मात्र सतीशच्या मनात संशयान जागा गेली होती. काही वेळान म्हणता म्हणता सगळी जण चामुंडेश्वरीच्या देवळाकडे पोहोचली. गाडी देवळाकडे इली. गाडी सतीशान पार्क केल्यान. सगळी जण गाडीतून उतारली. तशी महेशान खणा नारळाची ओटी घेतल्यान, सतीशने पण खणा नारळाची ओटी घेतल्यान आणि सगळी जण मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचली. महेशच्या बायकोन देवीची ओटी भरल्यान. सतीशान पण आपली ओटी महेशच्या बायकोकडे दिल्यान आणि ओटी भरूक सांगितल्यान. सतीशच्या मनात त्या गाडीच्या बाजून धावणाऱ्या घोड्याचो विषय जात नव्हतो. सतीशान देवीसमोर हात जोडल्यान आणि म्हणालो, देवी, मी कुडाळातून निघाल्यापासून जो प्रकार होता तो थांबव. माका ह्या कशामुळे घडता ता माका काय कळणार नाही, पण तू ता सगळा थांबव. जत्रा अगदी फुल भरली होती. महेशची बायको पोरा वेगवेगळ्या दुकानात जाऊन खरेदी करत होती. देवीच्या मंदिराकडील वातावरण अगदी भक्तिमय झाला होता. बरोच वेळ फिरल्यावर, खरेदी झाल्यावर सगळीजणं एका हॉटेलमध्ये जाऊन बसली. हॉटेलमध्ये चाय भजी खाल्ल्यानी. आता रात्रीचे 12 वाजले होते. घराकडे परतण्याची वेळ झाली होती. 5-6 खाज्याची, तिळाच्या लाडवांची पाकिटा घेऊन सगळीजणं गाडयेकडे इली आणि गाडयेत बसली. तशी सतीशान गाडी सुरू केल्यान. आता सतीश मात्र महेशाक म्हणालो, महेश, आता आपण जाताना एका शॉर्टकट रस्त्यान जाऊया.
पण महेश म्हणलो, अरे तो रस्तो खूप खराब हा आणि त्या रस्त्यान सहजासहजी कोण जाणार नाही, आपण इलव त्याच मार्गान जाऊया. पण सतीश मात्र ऐकाक तयार नव्हतो. तो म्हणालो, ता खूप लांब पडता रे, आपण ह्या शॉर्टकट रस्त्यान जाऊया, खराब असलो तरी खूप शॉर्टकट रस्तो हा तो. असं म्हणान ते परतीच्या मार्गाक त्या शॉर्टकट रस्त्यान निघाले. काही अंतर इल्यावर सतीशची गाडी अचानक बंद पडली. सतीश आश्चर्यचकित झालो, अरे गाडी कशी काय अचानक बंद पडली? महेश म्हणालो, अरे मी तुका सांगितलेलं आहे ना, ह्या रस्त्याने येऊया नको म्हणान. सतीशान 2-3 वेळा स्टार्टर मारून बघितल्यान, पण गाडी काय सुरू होत नव्हती. सतीश गाडीतून खाली उतरलो. गाडीचं बॉनेट वर करून सगळं चेक केल्यान, पण त्याका फॉल्टच समजत नव्हतो. एकदम नवी कोरी गाडी आणि अचानक कशी बंद पडली असे विचार त्याच्या मनात येत होते. त्यानं पुन्हा स्टार्टर मारल्यान, पण गाडी काय साथ देत नव्हती. आता मात्र सगळी जण गाडीतून खाली उतरले. सतीश खूप प्रयत्न करत होतो. आजूबाजू घरा पण जवळ नव्हती. अगदी घनदाट जंगलातून तो रस्तो कुडाळकडे जात होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूक उंच उंच झाडा, त्या झाडात आराडणारे रातकिडे, त्यांची किरकिर अगदी स्पष्ट ऐकाक येत होती. थंडीचे ते दिवस, सगळी जण थंडीत कुडकुडत त्या रस्त्यावरती उभी होती. आणि बऱ्याच वेळान एक रिक्षा त्या मार्गान कुडाळकडे जात असताना त्यांका दिसली. सतीश रस्त्यावरती इलो आणि त्यांना रिक्षेक हात दाखवल्यान. तसो तो रिक्षावालो सतीशच्या समोर येऊन थांबलो. आणि योगायोग बघा, तो रिक्षावालो पण सतीशच्या ओळखीचो निघालो आणि तो पण कुडाळाकच जात होतो. त्यांना सतीशाक विचारल्यान, सतीश काय झालं रे? सतीश म्हणालो, अरे माझी नवीन गाडी रे आणि अचानक कशी काय बंद पडली काय समजणार नाही. त्या रिक्षावाल्याक थोडीफार गाडीची माहिती होती. त्यांना पण प्रयत्न करून बघितल्यान, पण सतीशची फोर व्हीलर काय सुरू होत नव्हती. सतीश त्या रिक्षावाल्याक म्हणालो, अरे ता मी गाडीचा बघते काय ता, तू हेंका जरा कुडाळात सोड. इतक्यात महेश म्हणालो, अरे तू एवढ्या रात्री ह्या घनदाट जंगलात काय करतलो शकतो, तू पण चल आमच्याबरोबर. पण सतीश म्हणाक लागलो, अरे गाडी सोडून कसं येऊ, मी बघते काय तर तुम्ही जावा घरात. ती सगळी जण रिक्षेत बसान कुडाळच्या दिशेने निघान गेली. सतीश त्या जंगलात आता एकटो पडलो. रस्त्याच्या कडेक लावलेल्या त्या आपल्या गाडीकडे जाऊन तो उभो राहिलो आणि पुन्हा एकदा एखादी गाडी येता काय ह्यासाठी तो वाट बघत होतो. परंतु बरोच वेळ झालो, त्या मार्गाने एकही गाडी ते काय येताना दिसाक नाही.
त्यांना एक काम केलं, तो म्हणालो पुन्हा एकदा स्टार्टर मारून बघूया काय, असा म्हणून तो गाडीत बसलो आणि गाडीचो स्टार्टर लावल्यानंतर काय आश्चर्य, गाडी अचानक सुरू झाली. सतीश म्हणालो देवी पावली बाबा एकदा, असा म्हणून त्यांना गिअर टाकल्यान, पण गाडी काय पुढे जात नव्हती. त्यांना फुल एक्सलेटर दिल्यान, पण गाडी काय पुढे जात नव्हती. सतीश पुन्हा खाली उतरलो आणि त्यांना बघितल्यानंतर काय, त्या रस्त्याच्या कडेक त्या गाडीची चारही चाका पूर्णपणे जमिनीत रुतली होती. सतीश ह्या बघून तर हैराणच झालो. तो म्हणालो, अरे ह्यो डिसेंबर महिनो, पावसाळो संपान 2 महिने झाले आणि एवढ्या कडक जमिनीत ह्या गाडीची चारही चाका जमिनीत कशी काय रुतली? तो तर हैराणच झालो होतो. सतीश आता खूप घाबरलो होतो. एवढ्या रात्री ह्या जंगलात आता आपणाक कोणाची मदत मिळात असा त्याका वाटत नव्हता. झक मारली आणि ह्या शॉर्टकट रस्त्यान आपण इलो आणि ह्या जंगलात अडकलो असा त्याका वाटक लागला. तो पुन्हा गाडीत बसलो आणि त्यांना मोबाईल काढल्यान, पण मोबाईलाक रेंजच नव्हती. तो रस्तो जंगलमय भागातून जात असल्यामुळे फारसे कोणी त्या रात्रीचे त्या रस्त्यान जायत नसायचे. आता मात्र घड्याळात 1 वाजलो होतो. इतक्यात तेका काळोखातून घुंगराचो आवाज येऊक लागलो. सतीशान समोर बघितल्यान तर संपूर्ण काळोख होतो. कोणतरी पायात घुंगरू बांधून चालत चालत येता असा त्याका वाटाक लागला. आता मात्र सतीशाक घाम फुटलो. गाडीच्या काचेतून त्यांना समोर बघितल्यानंतर काय, एक हिरवी साडी नेसलेली, हातात हिरवे बांगडे, नाकात नथ, केसात आबोलेचो वळेसार माळलेलो, हातामध्ये तांब्याचा तामण आणि त्याच्यामध्ये निरांजन पेटत ठेवलेला होता. आणि ह्या सगळा हातात धरून ती बाई समोरून सतीशच्या गाडीकडे येत होती. सतीशान ह्या सगळा दृश्य बघितल्यान त्याच्या काळजाचा पाणीच झाला. इतक्या रात्री ही एकटी बाई जाता तरी खय असा त्याका वाटाक लागला. इतक्यात ती बाई हळूहळू सतीशच्या गाडयेकडे इली. सतीशान आता मात्र आपले डोळे मिटवून घेतल्यान आणि डोक्या स्टेअरिंगवर ठेवून तो गप्प पडान रवलो. ती बाई तर आरतीचा ताट घेऊन सतीशच्या गाडयेभोवती फिराक लागली. तसो सतीश आणखीनच भियालो. त्यांना मनात ठाम निश्चय केल्यान की काय झाला तरी आपण गाडीच्या खाली उतरायचं नाही. इतक्यात ती बाई मोठमोठ्यान हसाक लागली आणि सतीशाक म्हणाक लागली, ओ गाडीवाले, तुमका काय मदत होईया काय?
सतीश कायच बोला नाही होतो. तो डोळे मिटून स्टेअरिंगवर डोके टेकून बसलो होतो. ती बाई जोर जोरात हसत होती. 15-20 मिनिटं झाली, ती बाई काय गाडीच्या बाजूकच जात नव्हती. इतक्यात सतीश चामुंडेश्वरी देवीक मनातच म्हणालो, देवी काय घडता या माझ्या बाबतीत, कायच माका कळणार नाही, तूच माका ह्याच्यातून सोडव. तरी देखील ती बाई बराच वेळ गाडीकडे उभी होती, बाजूक जातच नव्हती. काही वेळान सतीशाक दूरवरून येणाऱ्या दोन टू व्हीलरवाल्यांचे लाईटी दिसाक लागले. त्यांना गाडीच्या मागच्या काचेतून पाठीमागे बघितल्यान तर खरोखरच दोन टू व्हीलरवाले त्या दिशेने येत होते. ते आता गाडीच्या बरेच जवळ इले होते. आता मात्र सतीशान गाडीच्या आजूबाजू नजर फिरवल्यानंतर काय आश्चर्य, ती आरतीचा ताट घेऊन असलेली बाई अचानकपणे गायब झाली होती. पटकन गाडीतून बाहेर इलो आणि त्यांना त्या टू व्हीलरवाल्यांका हात दाखवून थांबवल्या. टू व्हीलरवाले थांबले. ते म्हणे, काय हो, काय झाला? त्यांका सतीशान घडलेलो प्रकार सांगूक सुरुवात केल्यान. तो म्हणालो, ओ एक तासापूर्वी माझी गाडी हय बंद पडली हो. माझ्या गाडीतले पॅसेंजर मी दुसऱ्या गाडीन कुडाळाक पाठवलंय, पण माझी गाडी काय सुरू होत नव्हती. मी बरोच वेळ प्रयत्न केले, माझी गाडी सुरू झाली, पण गाडी मागे पण जाईना आणि पुढे पण जाईना. मी खाली उतरान बघतोय तर काय, माझ्या गाडीची चारही चाका जमिनीत खोलवर रुतली होती. माका काय करूचा ताच कळत नव्हता. इतक्यात एक बाई, जिना सौभाग्याचो शृंगार केलेलो, हातात आरतीचा ताट घेतलेला आणि ती समोरून माझ्या गाडीकडे येऊक लागली. तसो मी गाडीत येऊन बसलोय. बरोच वेळ ती बाई माझ्या गाडीच्या भोवती फिरत होती आणि माका सारखी विचारत होती, ओ तुमका काय मदत होईया काय, ओ तुमका काय मदत होईया काय. पण मी गाडीतून खाली उतराक नाही. इतक्यात एक टू व्हीलरवालो म्हणालो, ओ ह्यो रस्तोच भयानक असा, खूप खतरनाक असा ह्यो रस्तो, इकडून सहजासहजी रात्रीचो कोणच जाणार नाही. आणि ती बाई म्हणतास ना, ती बऱ्याच जणांका दिसली आजपर्यंत. तुमचा नशीब चांगला, तुम्ही गाडीतून उतराक नाही, नाहीतर तुमका तिना सोडल्यान नसता. ह्या सगळा ऐकल्यावर सतीशच्या अंगाक तर घामच फुटलो. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. इतक्यात एका स्कूटरवाल्याचो गाडीच्या चाकांकडे लक्ष गेलो आणि त्यांना बघल्यानंतर काय, गाडी तर पूर्ण रस्त्यावरती उभी होती.
तो सतीशाक म्हणालो, ओ काय सांगतास गाडी रुपली म्हणान, ओ तुमची गाडी तर रस्त्यावर उभी आहे. सतीशान मागे वळान बघितल्यान तर खरोखरच गाडी रस्त्यावरती उभी होती. तो त्यांका सांगूक लागलो, ओ आत्ता तुम्ही येऊच्या अगोदर तर गाडीची चारही चाकं जमिनीत रुतलेली होती आणि आता गाडी रस्त्यावरती कशी काय उभी आहे? त्याका होणारो प्रकार काय आहे त्याका समजत नव्हता. काही क्षणापूर्वी घडलेला आपल्या बाबतीत काय होता हेचोच पत्तो त्याका लागना. इतक्यात तो गाडीत बसलो. त्यांना गाडी सुरू केल्यान, त्या टू व्हीलरवाल्यांचे आभार मानल्यान आणि कुडाळच्या दिशेने येऊक निघालो. आणि आत्ता मात्र गाडी त्या रस्त्यावर अगदी व्यवस्थित चालत होती. जाताना येणाऱ्या घोड्यांच्या टापांचा आवाज पण आता पूर्णपणे बंद झालो होतो. सतीशाक आता मनात वाटाक लागला, चामुंडेश्वरी देवीन आपला गाराणा ऐकल्यान आणि मनानच ह्या भयानक प्रकारातून मी सही सलामत सुटलंय असं म्हणत तो रात्री 2 वाजता अगदी व्यवस्थित आणि सुखरूपपणे घराकडे परतलो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हां, तुम्ही जर आजच ह्या चॅनलवर इला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक मात्र विसरा नका, म्हणजे पुढची एक अजून भयकथा तुमका ह्या चॅनलवर ऐकाक मिळत. आजपर्यंत मी ह्या ठिकाणी तुमची रजा घेते. धन्यवाद.